श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की चांगल्या माणसांच्याच वाट्याला दुःख का येतं, त्याच्या मागचं सत्य तुम्हाला आज सांगते थोडक्यात. संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाथपंथातील मच्छिंद्रनाथ महाराज सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी ह्या प्रश्नाचं काय उत्तर दिलं ते सांगते. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे संपूर्ण बघा. मच्छिंद्रनाथ महाराज हे थोर योगी होते. ते कायमच ईश्वर भक्तीमध्ये मग्न असायचे. त्यांना फार कमी बोलायची सवय होती, पण जे काही बोलायचे ते अगदी काळजाचा ठाव घेईल असं असायचं. नाथ सांगायचे की तुमचा हा जन्म हा गेल्या जन्माचं फळ आहे. प्रत्येक जन्म हा मागच्या जन्माच्या पाठीमागच्या कर्माचं जे फळ असतं त्यानुसार पुढचा जन्म आपल्याला ठरलेला असतो. गेल्या जन्मी जे आपण कर्म करतो तेच पुढच्या जन्मी आपल्याला भोगावंच लागतं, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. मग कधीकधी आपल्याला चालू जन्मात पण मागच्या जन्माचं कर्माचे फळं भोगावे लागतात किंवा पुढच्या जन्मात पण काही उरलेली भोग असतात ते भोगावेच लागतात. एक मनुष्य, एक व्यक्ती आजारी असतो, खूप दुःखाने तो भरलेला असतो. एकदा मच्छिंद्रनाथ महाराजांकडे तो येतो आणि त्यांना प्रश्न विचारतो. तो अगोदर महाराजांना म्हणतो, महाराज मी खूपच गरीब आहे, मी खूपच आजारी असतो नेहमी आणि माझ्यावर खूपच वाईट वेळ चालू आहे, पण मी कुठलंच पाप केलेलं नाही आणि तरी पण मला हे सगळं भोगावं लागतं, असं का महाराज? तेव्हा महाराज सांगतात की तुझे हे गेल्या जन्मीचे फळ आहे, ते तुला भोगावंच लागणार. त्यानंतर तो व्यक्ती महाराजांना सांगू लागतो की माझे पणजोबा खूप मोठे राजा होते, क्रूर होते पण ते, आणि अतिशय वाईट कर्माने, अतिशय वाईट मार्गाने त्यांनी खूप धनसंपत्ती मिळवली. त्यानंतर माझे आजोबा पण तसेच होते आणि त्यांनी पण असंच वाईट मार्गातून धनसंपत्ती मिळवली, पण त्यांचा मृत्यू खूप छान झाला, म्हणजे त्यांना कसलाच त्रास झाला नाही मृत्यूच्या वेळी आणि त्यांचे दिवस पण अगोदर खूप छान गेले की त्यांनी एवढं जरी पाप केलं तरी पण त्यांचे दिवस खूप छान होते आणि त्यांचा मृत्यू पण शेवट चांगलाच झाला. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की आपल्याला की आपण जर पाप केलं तर आपल्याला वाईट वेळ येते, वाईट दिवस येतात, पण त्यांच्यावर तर चांगलेच दिवस होते. पण मी ह्या जन्मामध्ये ते काहीच पाप न करता, कोणाचंच काही वाईट न करता मी अगदी गरिबीत दिवस काढतो आहे, तरी पण माझ्या वाट्याला हे सगळं का? तेव्हा महाराज त्याला सांगतात, त्या व्यक्तीला सांगतात की, तर तो व्यक्ती म्हणतो महाराजांना, हा कसला ईश्वराचा न्याय आहे? आणि तो व्यक्ती म्हणतो, महाराज माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा माझ्या वडिलांचं पण राज्य गेलं आणि खूप वाईट दिवस यायला लागले. तर महाराज त्याला सांगतात की तुझा जन्म हा पुनर्जन्म आहे, तुझे पंजोबा म्हणजेच तू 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 पुनर्जन्म आलेला आहे, म्हणजे तुझे पंजोबा आहे ते तू आहे आत्ता. आणि जे गेल्या जन्मी त्यांनी जे क्रूर जे वागले होते, जे त्यांनी वाईट मार्गाने धनसंपत्ती मिळवली होती, जो वाईट मार्ग त्यांनी जो स्वीकारला होता त्याचे फळ म्हणजेच आत्ता तू जन्माला आलेला आहे आणि ह्या जन्मात तू त्या कर्माची फळं तू भोगावीच लागणार आहे तुला. म्हणून तुला असं वाटतंय की तू जरी पाप नसलं केलं तरी तुझा हा पुनर्जन्म आहे, त्यामुळे तुला ह्या जन्मात ते भोगावंच लागणार आहे. म्हणून मनुष्य हा म्हणत असतो की मी तर काहीच पाप केलं नाही, मी तर खूप साधा सरळ आहे, तरी पण माझ्या वाट्याला दुःख का? तर आपण जरी साधे असलो ह्या जन्मामध्ये तरी ही मागच्या जन्माची आपली ही शिक्षा आहे आणि ती आपल्याला भोगावीच लागते. ती पूर्ण झाल्याशिवाय आपल्यावर चांगले दिवस येत नाही, असं महाराजांनी त्याला पटवून दिलं. तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराज त्या व्यक्तीला म्हणाले, जे काही प्रारब्ध असतात ते कोणालाच चुकले नाही, अगदी देवदेवतांना सुद्धा चुकलेले नाही. आपण तर माणसं आहोत, त्यामुळे जे काही आपल्या कर्माची फळं असतात मागच्या जन्माची ती आपल्याला ह्या जन्मातच भोगावी लागतात. त्यामुळे आपण असं म्हणू पण शकत नाही की माझ्याच वाट्याला दुःख का, किंवा मी तर साधा सरळ आहे तरी पण माझ्याच वाट्याला हे दुःख का, किंवा चांगल्या माणसाच्याच वाट्याला हे दुःख का, असं काही नसतं. जे मागच्या जन्माचे कर्माचे फळं असतात ते आपल्याला ह्या जन्मात भोगावी लागतात. हे फक्त उदाहरण होतं. ह्याच्यातूनच एक सांगायचं आहे की म्हणूनच सांगते की स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा केल्यावर आपल्याला आपले जे काही <coughs> हातून जे काही चुका झाल्या असतील किंवा जे काही कळत न कळत पापं झालेली असतील त्यातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा करा म्हणजे काही 24 तास देवापुढेच बसायचं असं पण नाही. दिवसातले आपल्याला 10-15 मिनटं देवासाठी द्यायचे आहेत फक्त, बाकी काही करायचं नाही. थोडी का होईना सेवा करा, ह्याच्यातूनच आपल्याला मुक्ती मिळणार आहे. आणि जे काही भोग असतात ते भोगण्याचे बळ आपल्याला स्वामीच देतात आणि चांगला मार्ग दाखवतात. म्हणतात ना, हरिकृपेनेच प्रारब्धाचा नाश होतो. तर आपण हरी कोणाला म्हणतो की कृष्ण आणि विठ्ठल, पण स्वामी म्हणायचे हरी कृष्ण विठ्ठल तर मीच आहे, म्हणून स्वामीची सेवा करा.
देवाकडे जर आपण गेलो तर आपण देवाकडे एवढं असं मागतो, मग आपण देवासाठी 10-15 मिनटं देऊ शकत नाही का? जर आपल्यावर वाईट काळ चालू असेल, आपले वाईट दिवस चालू असतील तर आपण थोडी देवाची सेवा केली तर ह्या वाईटातून आपल्याला चांगला मार्ग निघतो. देव आपल्याला, स्वामी आपल्याला चांगला मार्ग दाखवतात आणि आपले जे काही कर्म असेल त्याच्यातून आपली मुक्ती होते. म्हणून सांगते की आवर्जून सेवा करा, थोडं का होईना देवाचं करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.